नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण काजू आणि काजूपासून आपल्या शरीराला होणारे फायदे जाणून घेणार आहोत. जर तुम्ही ह्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर मित्रांनो सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करून हे जे बेल आयकॉन आहे ते लगेच प्रेस करून घ्या. मित्रांनो, काजूमध्ये carbohydrate, calcium, magnesium, phosphorus, sodium आणि झिंक भरपूर प्रमाणात असतात. त्याचबरोबर यात व्हिटॅमिन सी आणि बी सुद्धा असतात. मित्रांनो, काजू हे आपल्या शरीरासाठी खूप फायद्याचे आहे. सगळ्यात म्हणजे वजन कमी करण्यासाठी हा खूप उपयुक्त असा घटक आहे. लोकांमध्ये एक गैरसमज आहे की काजू खाल्ल्याने वजन वाढते, हे अजिबात खरं नसून उलट काजूने वजन कमी करण्यास मदत मिळते. यातील मॅग्नेशियम, फॅट आणि कार्बोहायड्रेटचं प्रमाण रेग्युलेट करण्यास मदत मिळते, ज्याने थेट वजन कमी होतं आणि आपल्या शरीराला आपली जी चरबी आहे ती कमी होते. काजूमध्ये डायटरी फॅट्स असतात, जे शरीरात असलेल्या फॅट्स सोल्युबल विटॅमिन्स जसे की ए, डी, ई आणि व्हिटॅमिन केला ॲब्झॉर्ब करून आपल्या शरीरातील चरबी कमी होते. काजूमध्ये शुगरचं प्रमाण फार कमी असतं आणि यात खराब कोलेस्ट्रॉलही नसतात. यामुळे काजू डायबिटीजच्या रुग्णांसाठी अधिक फायदेशीर ठरतात, पण त्यांनी काजू कमी प्रमाणात सेवन करावं. डायबिटीज ज्यांना आहे त्यांनी जास्त काजू खाऊ नयेत. काजूमध्ये भरपूर प्रमाणात कॉपर असतं, जे आयर्न आयर्न मेटाबॉलिझम सुधारण्यास मदत करतं. मित्रांनो, याने शरीरातील लाल रक्तपेशी पेशी वाढण्यास देखील मदत होते. एका रिसर्चनुसार काजू पित्ताची खडा काढण्यास मदत करतं हे असं सिद्ध झालं आहे. मित्रांनो, काजूचं सेवन केल्याने पित्तसुद्धा होत नाही हे सुद्धा सिद्ध झालं आहे. त्याच्यामुळे तुम्ही रोज कमीत कमी चार काजू तरी सकाळीला खा सकाळी सकाळी खायला हवीत. याच्याने आपल्या शरीराला खूप महत्त्वाचा फायदा होतो. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.